पोरांना घ्यायला चालले मी. हे पण आलेत पोरांना सोडायला आणि मी होते हॉस्पिटलमध्ये. तर ते आलेत बस स्टॉपवर. आता त्यांना पोरांना सोडायचं होतं, बारकीला भेटायचं होतं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर ना इकडं मी बारामतीला एकटी आल्यापासून ना माझी मुलं पण तिकडंच होती कर्जतला आणि सगळं मी पण म्हटलं की आता जाऊ दे, रुपालीचा त्याचा बड्डे होतोय तोपर्यंत राहू दे, त्यानंतर मग ते आणून सोडतील माझ्यापाशी.
आले माझा वेदू पण आला, माझी दीदी पण आली. बरे आहेत? बरे आहेत? चला.
तर बड्डे झाल्यानंतर त्यांनी मुलांना सोड आणलं आहे माझ्याकडे, बारामतीला सोडले. तर बाळ बा बाळ दवाखान्यातच होतं, ॲडमिट होतं. तर मग मी इथूनच स्टँडवरती घ्यायला गेले, जवळच होतं स्टँड, तिथूनच घ्यायला गेले. तर बाळ दवाखान्यात होतं, त्याच्यामुळे त्यांना पण बघायचं होतं बाळाला, म्हणून आम्ही ना बाळासाठी आता काहीतरी खाऊ म्हणून, तिला तर काही खायचं नव्हतं, आता सहा महिन्याचं बाळ काय खाणार, तर तिला काय खायचं नव्हतं, फक्त आम्ही नारळ पाणी घेतलं तिच्यासाठी थोडंसं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो रोहिणीच्या, कारण मम्मी आणि स्नेहा दवाखान्यात होते, घरी कोणच नव्हतं. मग रोहिणी म्हटली की ता दाजींना इकडे घेऊन ये. तर मग मी रोहिणीला रोहिणीने तिच्या मिस्टरांना पाठवलं की त्या आम्हाला घेण्यासाठी. मग आम्ही घरी गेलो. तर इथं आमचं चाललेलं आहे धिंगाणा आरवसोबत.
माझ्या अंगावर बसतो.
बुकी मारतो नागा बसतोय.
बुकी काय बुकी काय थुकतो माझ्या अंगावरती.
अय्यो खरंच होय.
हा.
ते घे, तिथून घे.
ते घे, तो ते घे. ओके का हॉर्स?
ए हॉर्स नाही, ते युनिकॉर्न आहे.
ए नाही, काय
युनिकॉर्न आहे.
युनिकॉर्न आहे. हे काय आहे?
हॉर्स.
हॉर्स आहे, युनिकॉर्न आहे.
युनिकॉर्न आहे.
ए हॉर्स येतो.
हॉर्स काय, हॉर्स काय पिंक कलरचा असतोय काय?
तक ते घे, तक ते घे तिकडचं. आयशा
ए हे नाही ते तिथं आहे.
त्याच्या खाली
दे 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 तिथं ठेवून येते.
तिथं ठेवू. खालचं घेतलं का सगळे? इथल्या खेळणे घेतले का?
ते बघ तिकडे.
आयशा,
आयशा कोण आहे?
आयशा कोण नाही, आयशा मीच आहे. घेतलं का सगळं?
तूच बोलली आयशा. हे कुठे ठेवायचं?
त्यातच ठेवून दे त्याच्याकडे.
हे घ्या.
तर रोहिणीने स्वयंपाक वगैरे सगळा केला होता. त्यानंतर माझे मिस्टर सगळे जेवण वगैरे केलं त्यांनी आणि मग त्यांना पण लवकर जायचं होतं कर्जतला. मुलांना सोडायला आले होते फक्त, त्यांना प परत जायचं होतं. त्याच्यामुळं मी आणि परत भैया त्यांना सोडायला गेलो स्टँडवरती आणि मग स्टँडवरती वरून सोडून आल्यानंतर मग आम्ही परत इथं घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं आहे. तर आता चला, इथं आमचा धिंगाणा वगैरे चाललेला आहे. आरवचे खेळणे वगैरे सगळं तो दाखवत आहे आम्हाला हौसेने.
बाबू
अरे दादा, चल जेवायला.
ए सोना, दीदी फ्रीज मधली बॉटल पिऊ.
आपण सगळे जेवूया.
बस हाय.
आईला म्हणा जेवायचं, जा एकदा म्हणून ये.
वेदू जेवला? येतो का जेवाय?
आईला म्हणा जेवायचं, जा.
भागो भागो. चला जेवायला.
पूर असल्यावर चेहऱ्यावर त्याला लय आवडतं,
तर लय आवडतं पोरं.
पोर असं लय हे करतो.
लय त्याला लय आवडतं.
बस बाळा. काय केलं जेवण?
बाबू या.
अंड्याची चटणी, बटाट्याची भाजी, मटकीचं कालवण, एवढं जण बनवलेत बघ. चला जेवायला.
बाळा इकडे या.
आता आम्ही आलोय जेवायला.
आई मी म्हणून
रोहिणीकडं.
आईला जेवाय बोलव की.
नाही बोलावं. आई म्हणते खोटं सांगितलं वळू
उल्लू बनवला.
आई म्हणते खोटंच बोलवलं, उल्लू बनवलं.
बाळा
जो
खोटं वळू बनवलं.
जा इकडे बघ, आईला म्हणा, आई म्हणते जेवाय ये.
उल्लू बनाया भला मजा आया.
दीदी, आता तुला बटाटा देऊ का असला?
थोडस ह्यातलं दे, ह्यातलं दे, ह्यातलं बस बस बस.
हे ना डोक्यातला देणार आहे मी बटाटा इकडं. चमचा.
मातल्या ह्यातला काढ.
चटणी एवढी खाणार का?
ऐ ऐ ह्यातला बटाटा काढ.
कुठं काय तिला लागल्या परत घे.
ह्यातला बटाटा काढ.
का?
बस लागलं घे ना. जेवायला मस्तपैकी. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलतो आणि हॉस्पिटलमधून इकडं आलो रोहिणाकडे.
ह्याच्यात टाक मम्मी, लय नको मला बी लय.
बस.
काय ग?
बस.
धर, धर, परत कुठे इथून गेला का? तू जेवण आलीस का?
या ना लवकर.
ए, ह्याचं काय
बाय अरे.
बाय.
मला किशी नाही दिलीस, मला किशी नाही दिलीस.
त्यांना चांगलं आवडते म्हणजे बा. ते पप्पा कुठे गेले?
ते जमिनीचं बघायला गेले.
कुठं? खालचं दाबली ते.
जागा नाही का घेतलेली? हा, त्यांचं बघायला गेले.
होय. अरे दाबरे.
बाय.
बाय. तापलं का नाही?
दाबलं. पळालीच दादा, पळालच.
थर्ड फ्लोअर वर कुणी बोलावलं?
चला, मग त्यांनी बॅग गाडीतच ठेवली होती.
घे.
बॅग गाडीतच ठेवली होती.
थांबस.
मी चाललो.
काही. हा, bye bye.
Okay, bye bye.
चलो चलो चलो.
गेला पळून तो.
मामा
कसला पळाला पुढे?
कुठं गेला? अयो, तो गेला कोण?
ए वेदू, त्याला बघ. चला, मामा आलाय का? चला, आता आम्ही चाललो घरी. आ? डोळे चमकते लय.
कुत्र्याचे पिल्लू आठवते का मम्मी, एकदा प्रणवीने असे हातात दोन कुत्र्याचे पिल्ल धरलेले?
चा बचा चा.